नमस्कार मित्रांनो, yuva kavi Shantaram Wagh ह्या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. मित्रांनो, आज मी आपल्यासमोर घेऊन आलो आहे एक प्रेम कविता. प्रेमाचं ध्येय समजून सांगणारी ही कविता आज मी आपल्यासमोर घेऊन आलो आहे. ह्याच आजच्या आपल्या कवितेचं शीर्षक आहे प्रेमाचा गोल. ती गालात हसली, मनात बसली, नाव विचारलं तर माझ्यावरच रुसली. मला वाटलं माझ्या प्रेमाची घडी बसण्याआधीच विस्कटली, माझ्या प्रेमाची घडी बसण्याआधीच विस्कटली. आता पुढची बोलणी फिसकटली, पण काय कुणास ठाऊक, काय कुणास ठाऊक, तिच्याही मनात, तिच्याही मनात माझ्या प्रेमाला अंकुर फुटली आणि ती स्वतःहून पुन्हा भेटली, पुन्हा भेटली आणि मला म्हटली, बघ जर मी खरंच तुझ्या काळजात असेल बसली तर समजून घे आधी मला, समजून घे आधी मला, आपल्या प्रेमाची शिडी चढण्याआधी, आपल्या प्रेमाची शिडी चढण्याआधी. प्रेमात राहत नाही एकोप्याशिवाय कशाची गोडी, प्रेमात राहत नाही एकोप्याशिवाय कशाची गोडी. आणि वेगळे असताना मग, वेगळे असताना मग आठवण येते सारखी घडी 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 घडी. मनाला वाटते रोज चढावी प्रेमाची शिडी आणि प्रत्येक पावलावर सांभाळावा लागतो तोल, नाहीतर प्रेमात होतो अविश्वासाचा झोल, प्रेमात होतो अविश्वासाचा झोल आणि हृदयात उरत नाही मग प्रेमाची पुढे ओल, पुढे उरत नाही प्रेमाची ओल. जीव जातो खोल, जीव जातो खोल. आता लवकर बोल, आता लवकर बोल, मी तर आधीच झाली तुझ्यावर क्लीन बोल्ड. आता तू करणार का आपल्या प्रेमाचा गोल, आता तू करणार का आपल्या प्रेमाचा गोल आणि वाजणार का आपल्या लग्नाचा ढोल, वाजणार का आपल्या लग्नाचा ढोल. तू करणार का प्रेमाचा गोल, तू करणार का प्रेमाचा गोल, तू करणार का प्रेमाचा गोल, तू करणार का प्रेमाचा गोल. तर मित्रांनो, आपल्याला ही कविता आवडल्यास कवितेला लाईक करा, शेअर करा. आपण माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू आपण नवीन कवितेत नवीन विषयासह याच आपल्या yuva kavi Shantaram Wagh या यूट्यूब चॅनलवर. तोपर्यंत आनंदात राहा, मजेत राहा, प्रत्येक दिवसाचा अगदी भरभरून आनंद घेत राहा, आनंद देत राहा, प्रेमाने राहा, आनंदात राहा. धन्यवाद, धन्यवाद.